नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम स्पर्धापरीक्षा राज्यशास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण करिअर आणि कौशल्य या संदर्भात जी माहिती घेत आहोत त्यामधील हा भाग पाचवा आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण करिअरच्या संदर्भात माहिती घेतलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये त्यासाठी लागणारी जी काही कौशल्य आहेत ती कशा पद्धतीची विकसित करावीत याबाबतची माहिती घ्यायची आहे. आपल्या स्पर्धा परीक्षा आणि त्याबाबतची कौशल्य या पुस्तकाअंतर्गत आपण अशाच पद्धतीची वेगवेगळी कौशल्य दिलेली आहेत, जे की विद्यापीठाच्या संदर्भ ग्रंथामध्ये सुद्धा या पुस्तकाची नोंद आता तुम्हाला आलेली आहे. त्यासाठीच तो संदर्भ घेऊन आपल्याला कौशल्याच्या संदर्भात माहिती घ्यायची, ही कौशल्य कशा पद्धतीची विकसित करता येतील ते माहीत करून घ्यायचं आहे आणि जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी कोणकोणत्या गोष्टी लागतात ज्या आपल्याला पदवी पातळीवरच शिकाव्या लागतात याबाबतची सुद्धा माहिती या चॅनल अंतर्गत करून घ्यायची. त्यासाठीच या चॅनलवर तुम्हाला कनेक्ट राहणं अपेक्षित आहे. त्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या, आलेलं बेल आयकॉन प्रेस करा, सर्व विद्यार्थी मित्रांना हे व्हिडिओ शेअर करा आणि कमेंटच्या माध्यमातून तुमच्या फीडबॅकची नोंद करा, म्हणजे तुमच्या प्रश्नाला अशाच पद्धतीच्या उत्तराच्या माध्यमातून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला देता येतील. विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहतच असतात की सध्याच्या कालखंडामध्ये स्पर्धा आहे, त्या स्पर्धेमध्ये आपल्याला उतरावं लागतं. त्याबाबतचा एक दृष्टिकोन सर्वसमावेशकपणे नवीन शैक्षणिक धोरणामध्ये अवलंब केलेला आहे आणि त्याच अनुषंगाने तुमच्या येणाऱ्या कालखंडातील अभ्यासक्रमाचं डिझाईन सुद्धा केलं गेलेलं आहे, तेही प्रत्येक विद्यापीठाच्या माध्यमातून. आपल्याही विद्यापीठाच्या माध्यमातून अशाच पद्धतीचं डिझाईन प्रत्येक विषयासाठी केलेलं आहे. आपल्या राज्यशास्त्रासाठी सुद्धा याच पद्धतीच्या गोष्टी दिलेल्या आहेत. त्यामध्ये तुम्हाला बी ए प्रथम वर्षापासून तृतीय वर्षापर्यंत skill enhancement course हा जो काही पेपर आहे तो पेपर सुद्धा तुम्हाला अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे, जो की नवीन येणाऱ्या कालखंडाच्या ज्या काही समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी मदत करणार आहे. तुमच्याकडे कौशल्य असावीत, त्या कौशल्याच्या माध्यमातून तुम्ही तुमचा रोजगार शोधावा किंवा तो मिळवून घ्यावा असा यामागचा मुख्य उद्देश आहे. मग अशा पद्धतीची कौशल्य जर आपल्याला मिळवायची असतील तर मग आपल्याला काय करावं लागेल हे प्रत्येक विषयामध्ये विचार करणं आणि त्या माध्यमातून शिक्षण घेणं तेवढंच महत्त्वाचं आहे. राज्यशास्त्राअंतर्गत जो काही आपला असा पेपर तुम्हाला प्रथम वर्षापासून थर्ड इयरपर्यंत आहे त्या अनुषंगानेच हा विचार सुद्धा करणं आपल्याला अपेक्षित आहे. म्हणूनच आपण कौशल्याच्या संदर्भात माहिती घेतो, ती प्राप्त करण्यासाठी कोणकोणत्या गोष्टी आवश्यक आहेत ते घेण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्याच माध्यमातून हे विवरण सुद्धा तुम्हाला या ठिकाणी घ्यायचं आहे.
सर्वप्रथम कौशल्याच्या संदर्भात ज्यावेळेस बोललं जातं किंवा कौशल्य म्हणजे नेमकं काय हे सुद्धा आपल्याला पाहणं आवश्यक आहे, जे की आपल्या पुस्तकामध्ये आपण त्याचं विस्तृत स्वरूपामध्ये वर्णन दिलेलं आहे. या ठिकाणी थोडक्यात आणि कमीत कमी शब्दामध्ये ते स्पष्टीकरण आपण दिलेलं आहे, जे की तुम्हाला समजायला पाहिजे. कौशल्य म्हणजे कार्याचा परिणाम. कुठल्याही कार्याचा जो काही परिणाम असतो ते त्या व्यक्तीच्या कौशल्याच्या माध्यमातून झालेला असतो, हे आपल्याला माहीत पाहिजे. आणि ते माहीत पाहिजे म्हणजे काय की आपल्या कार्याचा जो काही परिणाम आहे तो परिणाम कौशल्याचा भाग आहे. ते कौशल्य कसं मिळवायचं हे आपल्याला समजून येण्यासाठीच ही व्याख्या या ठिकाणी आपण दिलेली आहे. जो व्यक्तीच्या एखाद्या क्षेत्रातील प्रावीण्य दाखवतो म्हणजे काय होतंय की व्याख्या लक्षात घ्या, व उद्दिष्ट गाठतो असं स्पष्टीकरण आहे. म्हणजे कौशल्य म्हणजे कार्याचा परिणाम जो व्यक्तीच्या एखाद्या क्षेत्रातील प्रावीण्यता दाखवतो व उद्दिष्टे गाठवतो. प्रावीण्यता दाखवणे, एक्सपर्टनेस त्याला आपण असं म्हटलं जातो. आणि आपण असं पाहतो की एखाद्या क्षेत्रात ज्यावेळेस आपण आपली प्रावीण्यता दाखवतो आणि आपलं उद्दिष्ट सुद्धा त्या माध्यमातून दाखवतो, त्याचबरोबर ते काम करत असताना आपली जी काही स्वतःची मानसिकता असते ती सुद्धा त्याच पद्धतीची जर असेल तर निश्चित ते चांगल्यात चांगल्या पद्धतीचं कौशल्य आपल्या हातून घडलं जातं किंवा ते पूर्ण होतं किंवा ते आपल्याला प्राप्त होतं, हे लक्षात घ्या. म्हणजे कौशल्य प्राप्त करणे हा जो काही शब्दप्रयोग या ठिकाणी वापरलेला आहे तो शब्दप्रयोग आपण अशा पद्धतीनं करिअरच्या संदर्भात म्हणजेच आपल्याला जे भविष्यामध्ये करिअर करायचंय त्याच्यासाठी आपल्याकडे काहीतरी कौशल्य लागतील आणि त्या कौशल्याच्या माध्यमातून आपल्याला पुढे जायचंय हे लक्षात घ्या. कारण येणारा कालखंड हा संघर्षाचा आहे, त्याचबरोबर स्पर्धेचा आहे. जसं वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेसाठी तुम्हाला उतरायचं आहे त्याचप्रमाणे जगामध्ये जी काही स्पर्धा, व्यावसायिक स्पर्धा, इतर स्पर्धा सुरू आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा आपल्याला उतरावं लागत असतंय आणि ते शिकण्यासाठीच प्रत्येक विषय प्रयत्न करतो. राज्यशास्त्र सुद्धा अशाच पद्धतीचा प्रयत्न करतो. म्हणूनच तुम्हाला अशा पद्धतीचा पेपर या वर्षीच्या अभ्यासक्रमामध्ये नवीन शैक्षणिक धोरणामध्ये ठेवलेला आहे. अशा पद्धतीचा कौशल्याचा अर्थ आपल्याला ज्यावेळेस समजतो त्यावेळेस आपल्याला करिअरच्या संधी किंवा करिअरच्या वाटा सहज दिसू लागतात. त्या दृष्टीनं हा आपला अभ्यास होणं महत्त्वाचं आहे. आता ते कौशल्य हासिल करण्यासाठी किंवा प्राप्त करण्यासाठी काय करावं लागेल? साधारणपणे आपल्या चर्चेतील जे काही मुख्य मुद्दे आहेत ते मुद्दे पुढील पद्धतीचे आपण घेतलेले आहेत. त्यामध्ये पहिला जो काही मुद्दा आहे तो म्हणजे सध्याच्या कामाची पातळी तुम्हाला वाढवावी लागेल.
जर समजा एखादं कौशल्य आपल्याला शिकायचं आहे किंवा प्राप्त करून घ्यायचं आहे, अशा वेळेला सध्याचं जे काही आपलं काम आहे त्या कामामध्ये जी आपली गती आहे त्या गतीमध्ये प्रावीण्यता प्राप्त करून त्याच्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त वरच्या लेवलला कशा पद्धतीनं जाता येईल हा प्रयत्न करणं आवश्यक आहे. ते कौशल्य मिळवण्यासाठी ते आपल्याला करावंच लागतं. मग ती स्पर्धा परीक्षा असेल किंवा मग इतर कुठल्या तरी गोष्टी असतील, या सर्व गोष्टींचा विचार आपल्याला होणं अपेक्षित आहे आणि ते जर झालं तर निश्चित आपण आपल्या कौशल्यापर्यंत जातो, आपल्या या पेपरचं सार्थक होतं हे लक्षात असू द्या. दुसरा जो काही भाग आहे तो लक्षात घ्या, पदवी बरोबर लो स्किल जॉब करणे. साधारणपणे आपल्याला असं पाहतो आपण की ज्यावेळेस आपण पदवीचा अभ्यासक्रम करत असतो त्यावेळेला आपल्याकडे भरपूर अशा पद्धतीचा वेळ उपलब्ध असतो, कारण जे महाविद्यालयातील जे काही तासिका असतात त्या लिमिटेड असतात. त्याचबरोबर तुमचा जो काही महाविद्यालयातला वेळ असतो तो लिमिटेड असतो आणि भरपूर असा वेळ आपल्याकडं आपल्या शेड्यूलप्रमाणे उपलब्ध असतो. त्या उपलब्ध वेळेचा उपयोग आपल्याला लो म्हणजे स्किल जॉब जे असतात ते करून काही कौशल्य मिळवता येतात. म्हणजे पदवी करत असतानाच आपल्याला या सर्व गोष्टी करता येतात. साधारणपणे ही जी काही संकल्पना आज आपल्याला दिसून येते त्याचं कारण असं आहे, जगामध्ये वेगवेगळ्या देशामध्ये ज्या ज्या वेळेस विद्यार्थी शिक्षण घेतात ते शिक्षण घेत असतानाच त्यांना त्या त्या पद्धतीचे कौशल्य मिळत असतात. कारण की कुठल्याही एज्युकेशन पॉलिसीचा उद्देशच तशा पद्धतीचा असतो, तोच उद्देश आपल्या याही नवीन एज्युकेशन पॉलिसीचा आहे हे लक्षात असू द्या. कारण की तुम्ही ज्यावेळेस शिक्षण घेतात त्याच वेळेस तुम्हाला अशा पद्धतीचं कौशल्य सुद्धा मिळावं, त्यासाठी हा जो काही छोटे छोटे जे काही अशा पद्धतीचे जॉब आहेत ते जर आपण करायचं शिकलं त्या माध्यमातून सुद्धा आपल्याकडे चांगल्या चांगल्या पद्धतीचे कौशल्य विकसित होतात, आपल्याकडे कौशल्य हासिल होतात आणि आपण त्याचा उपयोग सुद्धा करू शकतो. तिसरा जो काही मुद्दा घेतलेला आहे, लोकांची गरज ओळखून शिक्षण घेणे. की जर आपल्याला एखादं चांगलं कौशल्य आपल्याकडे प्राप्त करायचं आहे तर त्या कौशल्याच्या माध्यमातून आपण समाजामध्ये जे आपलं अर्निंग होणार आहे किंवा आपली जी काही कमाई होणार आहे ती लोकांच्या भरोश्यावर आहे हे लक्षात असू द्या. आणि ते करण्यासाठी लोकांची आजची गरज काय ते जर आपण शिकलो आणि त्या माध्यमातून आपला व्यवसाय किंवा आपली नोकरी जर सुरू केली तर निश्चितच त्याचा फायदा जीवनामध्ये होतो. म्हणजे विषयाचा संदर्भ म्हणजे कोणताही विषय तुम्ही शिकत असताना त्या विषयाचा संदर्भ तुम्हाला घेऊन हा अभ्यास पुढे नेता आला पाहिजे.
तेच तुमचं स्किल आहे, तेच तुमचं कौशल्य आहे. स्किल एनहान्समेंट कोर्सचा मुख्य उद्देश अशा पद्धतीचा आहे हे तुम्हाला लक्षात यायला पाहिजे. विद्यापीठाने तुम्हाला यासाठीच या सर्व गोष्टी ठेवलेल्या आहेत, कारण की समाजाची जी काही गरज आहे ती आपल्याला लक्षात यायला पाहिजे आणि तीही पदवी पातळीवर जर लक्षात आली तर निश्चित त्याचा फायदा आपल्याला होतो. आपण भविष्यामध्ये चांगल्या चांगल्या गोष्टी सुद्धा करू शकतो आणि कौशल्य मिळवू शकतो. त्या कौशल्याच्या जोरावर आपला जो काही उदरनिर्वाह आहे, आपल्या कुटुंबाचा जो काही उदरनिर्वाह आहे तो तर करू शकतो, मात्र देशासाठी सुद्धा एक चांगला नागरिक आपण बनू शकतो हे लक्षात पाहिजे. त्यासाठी अशा कोर्सची तुम्हाला नितांत गरज असते हे लक्षात असू द्या. चौथा जो काही मुद्दा आपण या ठिकाणी घेतलेला आहे तो चौथा मुद्दा प्रत्यक्षात काय शिकायचे हे समजणे. म्हणजे काय की लोकांची गरज ओळखून शिक्षण घेणे आणि प्रत्यक्षात काय शिकायचे. कारण की एकदा आपल्याला लोकांची गरज लक्षात आली की त्या गरजेच्या माध्यमातून, की जी गरज आहे त्या गरजेच्या माध्यमातून आपल्याला त्यापैकी काय शिकायचं आहे हे जर आपण शिकून घेतलं किंवा तो प्रयत्न जर केला तर निश्चितच आपल्याकडे दुसऱ्यापेक्षा वेगळ्या पद्धतीचे, वेगळ्या धाटणीचे कौशल्य निर्माण होतात आणि त्याच कौशल्याच्या जोरावर आपला व्यवसाय करू शकतो, आपला जो काही उदरनिर्वाह करू शकतो, आपली जी काही नोकरी आपण मिळवू शकतो, आपण एखाद्या पदापर्यंत पोहोचू शकतो. म्हणजेच जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठीचे कौशल्याची ही मुख्य मार्ग आहेत हे लक्षात घ्या. म्हणजे कौशल्य प्राप्त करण्यासाठी काय अपेक्षित आहे याबाबतचं हे उत्तर आहे आणि तेही तुम्हाला करिअर मार्गदर्शनच्या माध्यमातून किंवा त्याचबरोबर कौशल्य शिकण्याच्या माध्यमातून आहे हे लक्षात असू द्या. येणाऱ्या कालखंडात या सर्व गोष्टी तुम्हाला लागतील, त्यासाठीच आपल्या राज्यशास्त्राअंतर्गत सुद्धा अशा पेपरची जे काही नियोजन आहे तो सुद्धा तुम्हाला अभ्यासक्रम समजावा आणि त्या माध्यमातून तुम्ही ते प्रयत्न करावेत, हा या ठिकाणचा भाग आहे. लास्टचा जो काही मुद्दा या ठिकाणी आपण दिलेला आहे चर्चेचा तो म्हणजे सध्याच्या काळात मोबाईलच्या बाहेर येऊन जगासाठी काय लागते ते शिकणे. विद्यार्थी मित्रांनो, हा मुद्दा सर्वात महत्त्वाचा आहे आणि तो ह्या आजच्या कालखंड म्हणजे अलीकडच्या कालखंडातला म्हणजे आजचा आहे हे लक्षात असू दे. जोपर्यंत आपण मोबाईलच्या बाहेर येत नाही, कारण की मोबाईलच्या बाहेर खूप जग आहे हे लक्षात असू द्या. मोबाईलमध्ये जर आपण गुरफटून राहिलो तर मात्र आपल्याला कुणीही या आपल्या भविष्यातील धोक्यापासून वाचू शकत नाही हे लक्षात घ्या. त्यासाठी मोबाईलच्या बाहेर यायचं आहे आपल्याला आणि मोबाईलच्या बाहेर येऊन आपल्याला काय करायचं आहे तर सर्वात महत्त्वाची गोष्ट करायची आहे तीच आपण या ठिकाणी जगण्यासाठी काय लागते ते शिका.
प्रत्येक वाक्य, प्रत्येक शब्द तुम्ही अंडरलाईन करून घ्या, हे तुम्हाला लक्षात येईल की आपल्याला जगण्यासाठी काय लागतंय, जगण्यासाठी काय शिकावं लागेल किंवा कमवण्यासाठी कुठली गोष्ट शिक शिक्षण घेणे आवश्यक आहे. हे शिक्षण घेणे म्हणजेच आपण आपल्यासाठी कौशल्य घेणे होय. म्हणून या ठिकाणी प्रत्येक गोष्टीवर आपण चर्चा करत असताना, प्रत्येक गोष्टीचं विश्लेषण करत असताना वर्गात सुद्धा मी याच पद्धतीच्या गोष्टी ज्या पद्धतीनं सांगत असतो त्याच पद्धतीचं विवेचन तुम्हाला या ठिकाणी लक्षात असणं अपेक्षित आहे. आणि आपल्यासाठी म्हणजेच आपल्या जीवनाच्या प्रत्येक प्रश्नांच्या उत्तरासाठी कुठलं ना कुठलं तरी कौशल्य आपल्याकडं असणं तेवढंच गरजे गरजेचं आहे. करिअर करण्यासाठी कौशल्य आवश्यक आहे, कारण आपण मागच्या आठवड्यात सुद्धा करिअरच्या संधीच्या संदर्भात जे काही व्हिडिओज पाहिलेले आहेत त्या माध्यमातून सुद्धा हे स्पष्टीकरण तुम्हाला दिलेलं आहे. मात्र तो भाग आपण जर लक्षात घेतला आणि आपल्या करिअरच्या संधीच्या संदर्भात जर आपल्याला कौशल्य निर्माण करून घ्यायचे असतील तर कुठल्या गोष्टी कराव्या लागतील हे सुद्धा माहीत असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर करिअर, कौशल्य आणि त्याबाबतचे प्राप्तीचे काही मुद्दे आहेत किंवा ते कशा पद्धतीचे कौशल्य प्राप्त करायचे आहेत हे सुद्धा समजून येणं पदवी पातळीवर आवश्यक आहे. आणि एकदा आपण पदवी पातळीवर या जर गोष्टी समजू शकलो तर निश्चितच आपल्याला भविष्यामध्ये सुद्धा त्याचा फायदा होतो. मुख्यत्वे करून यासाठीच आपल्या या न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये या सर्व गोष्टीचं नियोजन तुमच्यासाठी करण्यात आलेलं आहे. प्रत्येक विषयासाठी या सर्व गोष्टी आहेत हे सुद्धा तुम्ही लक्षात घ्यायला पाहिजे. संदर्भ फक्त आपण या ठिकाणी राज्यशास्त्राचा देत असलो तरीही सर्वच विषयासाठी या गोष्टी लागू आहेत. त्यासाठीच प्रत्येक शाखेतील विद्यार्थ्यांनी याच पद्धतीच्या व्हिडिओच्या माध्यमातून या सर्व गोष्टींचं अध्ययन करणं आवश्यक आहे आणि अशाच पद्धतीचा आपल्या या चॅनलवर कनेक्ट राहणं सुद्धा आवश्यक आहे. आजच्या या व्हिडिओचा एवढा संदेश पुरे आहे. धन्यवाद.